स्वातंत्र्य दिन व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर व भव्य रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. याबाबत सविस्तर बातमी अशी की, भारतीय स्वातंत्र्य दिन व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त यश क्लिनिक शिव मेडिकल स्टोअर्स यांच्या वतीने नांदेड शहरातील विद्युतनगर येथे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोफत आरोग्य तपासणी व भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मोफत आरोग्य तपासणी, रक्तदाब तपासणी, शुगर तपासणी, नेत्ररोग तपासणी तसेच मार्गदर्शन, त्याचप्रमाणे दंतरोग तपासणी, दंतरोग उपचारात विशेष सवलत, तोंडाच्या आरोग्याविषयी विशेष असे मार्गदर्शन करण्यात आले. तसेच सर्व प्रकारच्या रक्त तपासणीवर रुग्णांना साठ टक्के सूट देण्यात आली. त्याचबरोबर यावेळी मोफत ब्लड ग्रुपची तपासणी देखील करण्यात आली. Doctor Akash Lomte, doctor Ramchandra D Hendge, doctor Swapnil Kumar Pavitwar या तज्ज्ञ डॉक्टर मंडळींनी यावेळी रुग्णांवर उपचार केले. असंख्य गरीब तसेच गरजू रुग्णांनी या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. त्याचप्रमाणे भव्य रक्तदान शिबिराला देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
आजच्या या आरोग्य शिबिराच्या अ, अहिल्यादेवी पुण्यतिथी यांच्या निमित्ताने आणि पंधरा ऑगस्ट त्याच्या अ, दोन्हीचा सुवर्णमध्य साधून आजचा हा शिबिर आयोजित केला आहे. या शिबिरामध्ये सर्व गोरगरीब लोकांची सेवा व्हावी, गोरगरीब लोकांना याचा लाभ व्हावा आणि याच्यामध्ये दाताची तपासणी आली, डेंटल रोग डॉक्टर पबितवार म्हणून स्वप्नील पबितवार आहेत, डॉक्टर हेंडगे साहेब यांनी अतिशय अ, चिकित्सकपणे तपासणी करणारे असे डॉक्टर हेंडगे साहेब अ, हे डोळ्यांची तपासणी बऱ्याच अ, शंभर पेशंटापेक्षा जास्त पेशंट आत्तापर्यंत झालेले आहेत. आणि जनरल फिजिशियनचे आमचे डॉक्टर आकाश अ, लोमटे आहेत, यांनी केलेले आहेत. तर हे असे तीन चार अ, सगळ्या डॉक्टरांचं मिळून आपण इथं वेगवेगळ्या अ, आजारावर गोरगरीब लोकं असतील, मुलं असतील आणि ज्यांना शक्य नाही अशा लोकांना हे आपण सगळं केलेलं आहे. ह्याच्या माध्यमातून तरुण पिढीसाठी आपण ब्लड ग्रुप अ, ही या ठिकाणी आपण त्यांना ते शुगरची तपासणी आणि ब्लडचं ग्रुप हे पण आपण त्यांना क- काढून दिलेलं आहे. आणि ह्याच्यासोबत सोबत आपण अ, रक्तदान शिबिर पण अ, ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी तरुण पोरं मुलं समोर येऊन रक्तदान करत आहेत. सर्वांचं सहकार्य मिळालं आणि आम्ही अशा पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करत आहोत, नेहमीच करतो.
हे कार्यक्रम किती वर्ष आहे आपलं?
आता हे पाचवं वर्ष आहे कार्यक्रमाचं.
सर, मी सर्व नांदेडकरांना तसेच तरुण पिढींना एक आव्हान करतोय आणि वारंवार सांगत असतोय की बाबा, रक्तदान केल्याने आपलं आरोग्य चांगलं असतं. रक्तदान करत राहा, आटत नसतो कधी रक्ताचा झरा. दर तीन महिन्यांनी रक्तदान करा. आपण एकदा जर रक्तदान केलं तर तीन व्यक्तींचा प्राण वाचतोय. आणि रक्तदान हे आपण थॅलिसिमिया तसेच ॲक्सिडेंट रुग्ण असतील किंवा अ, गरोदर महिला असेल, अशा रुग्णांना खूप गरजेचं असतोय आणि तरुण पिढीनं दर तीन महिन्याला रक्तदान करत राहावे. जसंच अ, शिव मेडिकल अ, यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खूप चांगल्या पद्धतीनं नियोजन झालेलं आहे. तसंच डॉक्टर साहेब आहेत आणि अ, शिबिरामध्ये भरपूर प्रतिसाद भेटत आहेत. आणि आतापर्यंत जे कोणी तरुण पिढी रक्तदान केले नसेल त्यांनी र रक्तदान करावे, जीवनदान द्यावे. आतापर्यंत एक पंधरा सोळा रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. तसंच अ, गोळकर गुरुजी रक्तपेढी बंदाघाट यांच्याकडून सर्व रक्तदात्याचं धन्यवाद.
द्रव्यदानम परमदानम अन्नदानम ततोधिकम तत्श्रेष्ठ रक्तदानम रक्तमूल्य जीवितम. सर्व दानामध्ये रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदान हे जीवनदान आहे, कारण रक्त हे कोण्या कारखान्यामध्ये किंवा प्रयोगशाळेमध्ये तयार होत नाही. प्राण्याचं रक्त माणसाला देता येत नाही. माणसांच्या रक्ताची गरज ही माणसालाच पूर्ण करावी लागते. कोणीतरी कुठंतरी मृत्यूशी झुंज देत आहे, त्याला वाचवण्याचं सामर्थ्य आपल्या रक्तदानात आहे. एखाद्या रुग्णाला जेव्हा रक्ताची गरज भासते तेव्हा त्याला कोणाची सहानुभूती, दया किंवा संपत्ती उपयोगात पडत नाही, तर माणुसकीच्या भावनेने केले रक्तदानच उपयोगी पडतं. ज्याप्रमाणे माईच्या ममतेची, मित्राच्या प्रेमाची, सामाजिक आपुलकीची किंमत होत नाही, त्याचप्रमाणे रक्ताची किंमत होत नाही. म्हणून रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदान हे जीवनदान आहे. सीमेवर जाऊन देशासाठी रक्त सांडणे प्रत्येकाला शक्य नाही. सीमेवर जाऊन देशासाठी रक्त सांडणे प्रत्येकाला शक्य नाही. त्यानंतर सर्वात मोठी देशभक्ती कोणती असेल तर रक्तदान आहे. कवच कुंडल दान करून कर्ण झाला महान. कवच कुंडल दान करून कर्ण झाला महान. देशासाठी, समाजासाठी आपण करू रक्तदान, रक्तदान. रक्ताला माहीत नसतात जातीपातीच्या भिंती. रक्ताला माहीत नसतात जातीपातीच्या भिंती. रक्तदान निर्माण होतात माणुसकीच्या नाती. You don't have to be doctor to save life. Please just donate blood. It safe, it simple, it save life. रक्तदान कोण करू शकते? तर ज्याचं वय अठरा वर्ष पूर्ण आहे, हिमोग्लोबिन बारा पॉईंट पाचच्या वर आहे, वजन पंचेचाळीस किलोच्या पुढं आहे, असं कोणीही स्त्री पुरुष रक्तदान करू शकते. रक्तदान केल्यामुळे कसल्याही प्रकारचा अशक्तपणा किंवा निशक्तपणा येत नाही. आपण केलेले रक्तदान हे अठ्ठेचाळीस तासात पूर्ण भरून निघते. धन्यवाद.